त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्यावर बाबर गट आता पूर्ण रिचार्ज झाला असून आगामी नगरपालिका निवडणुका जिंकायच्याच या इराद्याने विट्यात बाबर गटाने जोरदार तयारी सुरू केली असून एकही संधी न गमावता ते बाबर गटाला जनतेच्या घराघरात पोहोचवण्यात व्यस्त असल्याचे दिसते. विट्यात विधानसभेला घेतलेले लीड नगरपालिका निवडणुकीतही वाढवायचेच याच इराद्याने त्यांनी विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या दैदिप्यमान विजयाबद्दल युवा आमदार सुहास भैया बाबर व या विजयाचे शिल्पकार युवा नेते अमोलदादा अनिलभाऊ बाबर यांचा तमाम Vita शहरवासियांच्या वतीने भव्य सत्कार आयोजित करून आगामी नगरपालिका निवडणुकीची ताकद दाखवण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची विनंती त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
Khanapur आटपाडी आणि विसापूर सर्कलचे अभ्यासू आणि कार्यतत्पर लोकप्रिय नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी माननीय सुहास भैया अनिलभाऊ बाबर यांनी नुकत्याच पार पाडलेल्या विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या दैदिप्यमान विजयाबद्दल त्यांचा विटे शहराच्या वतीनं भव्य नागरिक सत्कार सोहळा नऊ मार्च रोजी चौंडेश्वरी चौक या ठिकाणी विटे शहर सत्कार समिती सोहळ्यानं आयोजित केलेला आहे. खरं तर माननीय सुहास भैया हे निवडून येऊन आज तीन महिने झाले आणि शहराच्या वतीनं आणि सर्व नागरिकांच्या वतीनं भैयांचा या शहराच्या वतीनं भव्य मोठ्या प्रमाणात नागरिक सत्कार करण्याबाबत या पूर्वीच नियोजन सर्व भैयावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेलं होतं. परंतु स्वर्गीय अनिल भाऊ यांचं प्रथम पुण्यस्मरण असल्यानं भैयाने कोणताही कार्यक्रम स्वीकारायचा नाही आणि सत्कारही स्वीकारायचा नाही असं कार्यकर्त्यांना सांगितल्यामुळं आपणास आजपर्यंत तारीख मिळालेली नव्हती. आज शहरातील सत्कार सोहळ्यातील सर्व मान्यवरांनी मान्य सुहास भैयांची त्यांच्या सत्काराची तारीख मिळावी याबाबत त्यांची भेट घेतली आणि तीन मार्चपासून अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा भैयांनी त्यांच्या असणाऱ्या नियोजित कार्यक्रमामधून रविवार दिनांक नऊ मार्च वीसशे पंचवीस रोजीची सायंकाळी पाच वाजताचं सत्काराचं त्यांनी टायमिंग दिलं. हे करत असताना सत्कार सोहळ्याच्या समितीनं दिनांक नऊ मार्च रोजी आमदार सुहास भैया यांनी ऐतिहासिक विजय मिळवला आणि त्याचबरोबर माननीय अमोलदादा बाबर यांनी Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक म्हणून त्यांची निवड झाली. यांचाही या ठिकाणी दोघांचा सत्कार भव्य मोठ्या प्रमाणात करण्याचं नियोजन केलेलं आहे. या सत्कार सोहळ्या पाठीमागचं कारण असं आहे की स्वर्गीय आदरणीय अनिल भाऊ यांनी या Vita शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात योगदान दिलं आणि अनिल भाऊंच्या पश्चात सुहास भैया आणि अमोलदादा यांनी या दोघांच्या माध्यमातून सुहास भैया आमदार नसताना या शहराला गेले चाळीस वर्ष पाण्याचा प्रश्न भेडसावत होता. तो पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघावा, शहरास रोज नियमित आणि पुरेसं पाणी मिळावं यासाठी आमदार सुहास भैया आणि अमोलदादांनी शासन स्तरावर प्रश्न मांडून या शहरास कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून महत्त्वाचा विषय या शहराचा पाणी प्रश्न निकालात काढला. दुसरी गोष्ट, टेंभू असेल, ह्या टेंभूच्या माध्यमातून ह्या शहरात चारीवाडे असतील, शिवाजीनगर असेल, नेवरीमधील भवानीनगर असेल, की ज्या शेतीपूरक असणाऱ्या जागेमध्ये शहरामध्ये की ज्या ठिकाणी शेती पिकवली जाते त्या ठिकाणी टेंभूचं पाणी कसं जाईल आणि त्या ठिकाणी अनिल भाऊनी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात टेंभूचं पाणी ही प्रत्येक शिवारात पोचले. दुसरी गोष्ट, या शहरामध्ये सध्या बस स्थानकाचं काम या भाऊंच्या, भैयांच्या, दादांच्या माध्यमातून चालू आहे. शहरामध्ये जिल्हा उपरुग्णालय असेल, सुधारित पाणी पुरवठा असेल, पायाभूत सुविधा ज्या शहरात हव्या आहेत त्या सुविधा अनिल भाऊंनी या शहरासाठी मोठं योगदान दिलं. आणि अनिल भाऊंच्या पश्चात आमदार सुहास भैया आणि अमोल दादा या गोष्ट या गोष्टीचा पाठपुरावा करून या शहरासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून या सर्व गोष्टी या शहरात या शहरातल्या नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, देत आहेत. या इथून पुढे यांनी द्याव्यात. या कारणास्तव विटे शहरातील सर्व तमाम नागरिकांनी आणि सत्कार समितीमधील सर्व मान्यवर सदस्यांनी आमदार सुहासभाई यांचा आणि अमोलदादांचा नऊ मार्च रोजी भव्य नागरी सत्कार चौंडेश्वरी मंदिराजवळ आयोजित केलेला आहे. या भव्य सत्कार सोहळ्यास सर्व विटेकर नागरिकांनी, बंधू भगिनींनी, सर्व व्यापाऱ्यांनी, डॉक्टर्स असतील, वकील असतील, मेडिकल व्यवसायामध्ये असतील, सर्व लोकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून सुहासभाई यांना आशीर्वाद द्यावा आणि कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे ही Vita शहर सत्कार सोहळा समितीच्या वतीने मी आपणास नम्रपणे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vita शहर सत्कार समितीच्या वतीने नऊ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता आमदार सुहासभाया बाबर यांचा सत्कार Vita शहर वासियांच्या वतीनं आयोजित केला आहे. तरी विट्यातील सर्व बंधू बहिणींनी, मातांनी, व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी सत्कारासाठी आपण सर्वांनी भैयांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी हजर राहायचं आहे. भाऊंच्या माध्यमातून विट्यातील पोल्ट्रीधारकाचे प्रश्न मार्गी लागले, विट्यातील व्यापाऱ्याच्या अडीअडचणी सोडविल्या गेल्या, शेतकऱ्यांना पाणी मिळालं. भैयांच्या माध्यमातून बसस्थानकाचा प्रश्न मार्गी लागला, विट्याच्या पाणीपुरवठ्याचा पाणीपुरवठा स्कीम मार्गी लागली, रस्ते सर्व विट्यातील गुळगुळीत चांगले दर्जाचे केले गेले, विट्यातील गटारी चांगल्या झाल्या, भुयारी गटाराचा काम अंतिम टप्प्यात प्रस्ताव सादर केलेला आहे. तरी आपण काय तर बाबर कुटुंबियांचं देणं लागतोय ह्या नात्यानं आपण भरघोस असा विट्यातून चार हजार मताचा लीड भैयांना दिलं. पंचावन्न वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण पहिल्यांदाच बाबर कुटुंबाला Vita शहरानं पाच हजार मताचं लीड दिलं, पण मताच्या रूपात आपण लीड दिलं, पण उद्या कार्यक्रमाला सगळ्यांनी बहुसंख्येने हजर राहून आपण बाबर कुटुंबियाच्या पाठीशी आहे हे उद्या दाखवून देण्यासाठी सर्वांनी हजर राहाव्या. भव्य मोठा असा सत्कार सोहळा समितीने आयोजित केलेला आहे. भरपूर मोठं व्यासपीठ, सर्वांना बसण्याची व्यवस्था, सर्वांना भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व विट्यातील तमाम जनतेने, बंधू बहिणींनी, मतदारांनी कार्यक्रमाला हजर राहावे अशी सत्कार समितीच्या वतीने आग्रहाचे निमंत्रण देतो. धन्यवाद.